श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे मंगळवार आणि मंगळवारीच आलेली आहे दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी हा जो दिवस असतो ना, तर तो आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असतो. प्रत्येक महिन्यामध्ये दुर्गाष्टमी येत असते. आपल्याला रोज आपल्या कुलदेवीची सेवा करायला जमत नाही, त्यामुळे प्रत्येक महिन्यातील दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण जर तिची सेवा केली तर वर्षभर आपल्याला कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता येत नाही. आणि त्यातल्या त्यात मंगळवारी म्हणजेच श्रावण महिन्यातील मंगळवारी ज्यावेळेस दुर्गाष्टमी आली आहे तर तुम्ही विचार करा हा जो दिवस आहे तर तो किती महत्त्वाचा असू शकतो. त्यामुळे आज आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करणं हे तितकंच गरजेचं आहे. कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करत असते. आपल्या घरावरती येणारे संकट, दुःख, दारिद्र्य दूर ठेवण्याचं काम ही आपली कुलदेवी करत असते. तिची उपासना, तिची सेवा केल्यामुळे आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्याही पूर्ण होत असतात. तर आता आपल्याला आज संध्याकाळी कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मंत्रांचा जप करू शकता. आता तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र जर माहीत नसेल तर ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. शक्य झालं तर आज दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करण्याचा प्रयत्न करा. नाही दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केल्यामुळे एक दुर्गा सप्तशती वाचल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. तर आज तुमची जी कोणती कुलदेवी असेल तर तिची ओटी जर तुम्ही भरली तर आवर्जून याचा खूप चांगला फायदा हा तुम्हाला होईल. कुलदेवीच्या टाकावरती आज कुंकुमार्चन करा. ह्या सर्व गोष्टी आज आपल्याकडनं झाल्याच पाहिजे. सकाळी संध्याकाळी तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त रात्री बाराच्या आत तुम्हाला ह्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. आता तुम्हाला आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती संपवण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. या उपायासाठी तुम्हाला कापूर घ्यायचा आहे आणि त्याच्याबरोबर दोन ते तीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. हा उपाय तुम्ही रात्री बाराच्या आत कधीही करू शकता. आपल्या देवघरासमोर हा उपाय करायचा आहे. घरामध्ये हा उपाय करत असताना सुतक, विटाळ वगैरे नसावं. त्यानंतर घरामध्ये पिरियड्स वगैरे नसावे, त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. कुलदेवीची सेवा ही आज आवर्जून आवर्जून करायची, अजिबात कंटाळा करू नका.
कितीही काम असलं तरीही तुम्ही काम करत असताना सुद्धा तिच्या मंत्रांचा जप करा आणि कुलदेवी माहीत नसेल तर माहीत करून घ्या. कुलदेवी ज्या घरामध्ये माहीत नसते त्या घरामध्ये अनेक अडचणी या सतत चालूच असतात आणि आपण विचार करतो की आपण खूप सेवा करतो, खूप उपाय करतो, तरीही आपल्याला मग त्याचं पुण्य का मिळत नाही? कारण ह्याच गोष्टी असतात की आपल्याला आपली कुलदेवी माहीत नसते, आपलं कुलदैवत काय आहे ते माहीत नसतं आणि त्यांची सेवा ही आपल्याकडनं वर्षभरात कधीही होत नाही. मग त्या अडचणी ह्या आपल्याला येत असतात. त्याच्यानंतर आता आपल्याला हा जो उपाय आहे तो तो कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. या उपायासाठी कापूर घ्या, त्याच्याबरोबर तुम्हाला लवंग घ्यायच्या आहेत. लवंगा दोन तुटलेल्या फुटलेल्या नकोत, अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. वेलची दोन, कुठेही तुटलेली वगैरे नको, अखंड वेलची दोन घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला दालचिनी घ्यायची आहे. ह्या तीन तुम्हाला वस्तू घ्यायच्या आहेत. या तिन्ही ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, लवंगा आपल्या घरातील नकारात्मकता दूर करतं आणि लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्या कुलदेवीला सुद्धा खूप प्रिय असतात. दालचिनीमुळे आणि त्याचबरोबर जी वेलची आहे, वेलचीमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे खूप लवकर आकर्षित होत असतात. आपल्या घरातील सर्व निगेटिव्ह एनर्जी संपून आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, धन, दौलत, आयु, आरोग्य याची बरकत होत असते. तर काय करायचं आहे, ह्या सर्व वस्तू सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या हातात घ्यायच्या आहेत. तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या वस्तूंना सर्वात प्रथम अभिमंत्रित करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर एकशे आठ वेळेस तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर एकशे आठ वेळेस जप झाला की संपूर्ण घरातून या वस्तू फिरवायच्या. घरातील प्रत्येक भिंतीला ह्या वस्तू तुम्हाला टच करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर ज्या प्लेटमध्ये आपण कापूर घेतलेला आहे त्या प्लेटमध्ये तुम्हाला ह्या का वस्तू ठेवायच्या आहेत. आपल्या उंबरठ्यावरती जायचं. उंबरठ्या जर तुमचा लाकडी असेल तर खाली तुम्ही आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला तुम्ही ही प्लेट ठेवा, कारण आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहेत आणि या गरम याने आपला उंबरठा जळण्याची शक्यता असू शकते. जर मार्बलचं असेल तर काही अडचण नाही, वरती ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या वस्तूंना तुम्हाला उंबरठ्यावरती ठेवल्यानंतर दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित करायचा आणि ह्या वस्तू तुम्हाला तिथेच ठेवायच्या. जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तिथेच बसून राहायचं आणि बसून तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा ओम नमो नारायणा ओम नमो नारायणा नमः शिवाय ओम नमः शिवाय यापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर कर आणि तुझी कृपा सदैव असू दे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच फायदा होईल. त्याच्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही जळाल्यानंतर बाकीच्या वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.